विद्या साळुंखेचे अंमली पदार्थ विरोधी कृती निबंध स्पर्धेत यश. निंबळक, तालुका तासगाव येथील पंचक्रोशी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी विद्या सुनील साळुंखे हिनं जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी कृती कार्यक्रम अंतर्गत घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवून यश मिळवले. विद्या हीच वडील माजी सरपंच सुनील साळुंखे तसेच हायस्कूल प्राचार्य, वर्गशिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस प्रमुख रि श्रीमती रितू खोखर, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, महानगरपालिका आयुक्त गांधी साहेब, प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, माध्यमिक शिक्षण अधिकारी लोंढे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. समाजमनाचा अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं news channel power Marathi news network.